नमस्कार, मी कृष्णा सूर्यवंशी, वर्ग पाचवा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कमलापूर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आज आपल्यासमोर वाचन प्रेरणा दिनानिमित्त माझ्या आवडत्या पुस्तकाविषयी सादरीकरण करत आहे. माझे आवडते पुस्तक म्हणजे पहिली कमाई. या पुस्तकाचे लेखन डॉक्टर दिलीप गरुड यांनी केले आहे. या पुस्तकाचे प्रकाशन चेतक बुक्सतर्फे कुणाल मदन हजेरी यांनी केले आहे. पहिली कमाई या पुस्तकाची किंमत अवघी एकवीस रुपये अशी आहे. पहिली कमाई या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर ए पी जे अब्दुल कलाम यांची सुंदर अशी बालपणाची आठवणी आहेत. पहिली कमाई या पुस्तकाच्या मलपृष्ठावर ए पी जे अब्दुल यांचे जीवनचरित्र थोडक्यात लिहिले आहे. मी या पुस्तकातून त्यांच्या परिवाराविषयी, त्यांच्या विषयी थोडक्यात माहिती वाचली आहे. त्यांच्या आवडी निवडी, विद्यार्थ्यांत रमण्याचा छंद आणि खूप काही वाचले आहे. माझी या पुस्तकाविषयी आवड निर्माण झाली ती ह्या कारणाने की ह्या पुस्तकात परिस्थितीशी कसे झुंजावे, हाताला लागेल ते काम करत राहावे, ह्या कारणास्तव मला हे पुस्तक आवडले. आपण परिस्थितींचा सामना केला पाहिजे, यातून कोणत्या आपण कोणत्याही यशापर्यंत पोहोचू शकतो, ही शिकवण मला या पुस्तकातून मिळाली. आज वाचन प्रेरणा दिनानिमित्त आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे धन्यवाद. पुस्तके आपल्याला जग दाखवू शकतात, म्हणून पुस्तके वाचत राहा. सर्वांना वाचन प्रेरणा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.